Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आमदार अश्विनी जगताप शरद पवार गटात जाणार का? सध्या चर्चा सुरू आहे ती आमदार अश्विनी जगताप वीस नगरसेवकांसहित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार. मात्र या गोष्टीला आमदार अश्विनी जगताप यांनी पूर्ण विराम दिला आहे. अश्विनी जगताप या पक्षनिष्ठा पाळणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आजारी असताना त्यांनी आम्हा सगळ्या घरातल्यांना नवीन पायंडा घालून दिला आहे पक्षनिष्ठेचा. त्यांनी ते आजारी असताना सुद्धा राज्यसभा आणि विधान परिषदेसाठी मतदान केलं आणि यावर त्या पक्षातच राहणार असं स्पष्ट सांगितलं आहे. धीर शंकर जगताप इच्छुक आहेत, यावर लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. पक्षाने त्यांना तिकीट दिलं तर आम्ही त्यांचा प्रचार करू असं मत अश्विनी जगताप यांनी मांडलं आहे.
या चर्चेला अगदी शून्य किंमत देते मी. अशी अजिबात चर्चा कुठेही रंग रंगलेली असली तरी मी पक्षनिष्ठाही पाळणार आहे. कारण साहेब आजारी असताना त्यांनी मला म्हणजे आम्हाला सगळ्याच घरातल्यांना एक नवीन पायंडा त्यांनी पाडून दिला की पक्षनिष्ठा ही नेहमी असावी. कारण एवढे आजारी असताना तरी सुद्धा मुंबईला गेले आणि त्यांनी दोन्ही राज्यसभा आणि विधान परिषदेच्या उमेदवाराला निवडून दिलं. हे त्यांचं जे स्वतः पक्षाविषयीचं प्रेम होतं ते असंच आम्ही पुढे ठेवणार आहोत, अबाधित ठेवणार होतं. साहेबांनी जसा पहिलं पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः मी, हे जे काही त्यांनी पायंडा जो पाडलेला आहे तो खरं तर खूप सुज्ञ आहे आणि चांगल्या माणसांना तो कळतोय काय आहे ते.
असे देखील अफवा उठली की तुम्ही शरद पवारांची भेट घेतली होती आणि आगामी काळामध्ये वीस नगरसेवकांसोबत तुम्ही पक्षामध्ये प्रवेश देखील करणार आहात, कितपत हे?
कितपत तथ्य?
हे पूर्णपणे खोटं आहे. असं अजिबात मी कुठेही पवार साहेबांना पण नाही भेटलेली आणि कुठल्याच पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांना मी भेटलेली नाही आहे. आणि असं काहीही नाही आहे की वीस लोकं आणि मी आम्ही पक्ष प्रवेश करतोय तुतारीचा, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
या अफवा कोण?
अनेक जण आपल्यावरती घराणेशाहीचा आरोप करतात आणि भाजपला सोडून जाण्याचे बोलतायत, तर कसं बघताय याकडे?
खरं तर साहेबांचा प जो ह्याचा कामाचा जो धडाका होता तो सर्वजण पाहत होते डोळ्यांनी की ह्याच्यामध्ये घराणेशाही कुठंच दिसलेली नाही आहे. साहेब स्वयंभू होते, त्यामुळं स्वतः त्यांनी हे केलं. त्याच्यानंतर मला पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकून मला उमेदवारी दिली आणि मला पण त्यांनी निवडून आणलं. त्याच्यामुळे मी पक्षाची खूप ऋणी आहे. त्यामुळे पक्ष सोडून जाण्याचा आमच्या मनाला तसा विचारही शिवत नाही.
ताई, ह्या ज्या कोण अफवा उठवतं या संदर्भात तुम्ही कुठे तक्रार करणार आहात का किंवा याच्या मागे कोण असू शकतं, काय वाटतं?
जे कोणी असेल, ज्यांनीही जी मीडियाला जो कोणी मीडियावाला असेल त्याच्यावरती नक्कीच मी हक्कभंगाची कारवाई करायचा हे करणार आहे. कारण अशा या चुकीच्या बातम्या सगळीकडं कोणतरी पेरतं हे विरोधकांपैकीच कोणीतरी असणार आहे, तर हे त्यांचंच हे आहे, तर त्याचं षडयंत्र रचलेलं आहे असं मी म्हणेन.
भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष आहेत शंकरशेठ जगताप, ते सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक आहेत. खरं तर हा मतदारसंघ भाजपचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. तुम्ही विद्यमान आमदार आहात, नक्की पक्ष कोणाला तिकीट दिलं याबाबत अद्याप देखील स्पष्टता नाही आहे.
आणि तुम्ही इच्छुक आहात का?
तुम्ही इच्छुक आहात?
खरं तर लोकशाहीमध्ये मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार खरं तर तो अधिकार पूर्णपणे आम्ही त्यांनी मांडलेला आहे. तर त्या अधिकाराविषयी म्हणजे प्रत्येकाला लोकशाही आहे, त्यामुळं काहीही कुणी मत मांडू शकतं आणि प पक्ष ज्याला तिकीट देईल आणि ज्याला उभं करेल त्याचा प्रचाराचा प्रचार आम्ही करणार आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.